अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा प्रचारामध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आपण सगळ्यांना माहितीच आहे की येत्या 15 फेब्रुवारी 2026 रविवार या दिवशी महाशिवरात्र आलेली आहे. आता मागच्या 2 दिवसापासून आपण महाशिवरात्रीनिमित्तचे महत्वपूर्ण विषयाचे आपण व्हिडिओ पाहत आहात, माहिती पाहत आहात. आजचा व्हिडिओ देखील आपल्याला थंबवरून कळाला असेलच की विषय काय असणार आहे. आपल्या आजच्या व्हिडिओचा अतिशय महत्वपूर्ण माहिती आहे, कारण की खूप लोकांना प्रश्न पडतात की महाशिवरात्रीचा उपवासाच्या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो महाशिवरात्रीचा, मग या दिवशी दिवसभर आपण काय खायचं असतं, काय खाऊ नये, सोबत आपण या दिवशी भगर खाऊ शकतो की नाही खाऊ शकत. खूप लोकांना प्रश्न पडतो, ताईंना प्रश्न पडतो आहे, कारण की काही जण म्हणतात भगर खाऊ शकता, काही जण म्हणतात नाही खाऊ शकत. तर नेमकं कारण काय आणि नेमकं खरं काय की खाऊ शकता की नाही, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपल्याला सांगितल्याप्रमाणे महाशिवरात्रीचा उपवास हा आपल्याला दिवसभर करायचा असतो. सकाळी आपल्याला उपवासाचा, व्रताचं, महाशिवरात्रीचा जो काही आपला व्रत असणार आहे, उपवास किंवा सेवा, त्याचा संकल्प आधी सोडायचा असतो किंवा नाही सोडला तरी सुद्धा चालेल, पण खूप लोक संकल्प सोडून एक दिवसाचा उपवास जरी असेल, सेवा असेल तरी सुद्धा संकल्पयुक्त करतात. तुमची स्वखुशीने तुम्ही करू शकता. तर आपल्याला ते करायचं आहे. सोबत दिवसभर आपण महादेवांच्या, महाशंकरांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहोत. सोबत आपण त्यांच्या सेवा, रुद्राभिषेक सर्व काही करणार आहोत, सेवा, स्तोत्र, मंत्र पठण करणार आहोत. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो. आता उपवास कसा करायचा? खूप लोकांना उपवास सहन होतो, खूप लोकांना उपवास सहन होत नाही. आता मी सांगेल तुम्हाला मंडळींनो, उपवासाचे बघायला गेले तर 3 प्रकार आहेत. सर्वप्रथम आहे म्हणजे निर्जला उपवास, दुसरा म्हणजे आहे फलाहार, आपण उपवास, फलाहाराचा उपवास, दूध आणि फलाहाराचा उपवास करू शकतो 2 टाइम किंवा 3 टाइम. तिसरा उपवासाचा प्रकार आहे तो म्हणजेच आपण एकच टाइम, दिवसभरामध्ये एकच टाइम फक्त फलाहार आणि दूध घेऊ शकतो. असे 3 प्रकारचे उपवास आहेत. आता तुम्ही निर्जळी उपवास जो आहे, ज्या लोकांना तब्येत साथ देते, ज्या लोकांना सहन होतो, निर्जळी उपवास म्हणजे काय, फक्त पाण्यावर, म्हणजे पाणी सुद्धा त्या दिवशी पित नाहीत. काही काही जण फक्त एकदा सकाळी पहाटे एकदा सूर्योदयाच्या आधी पाणी पिलं, त्याच्यानंतर ते पाणी सुद्धा पित नाही, निर्जळी उपवास करतात. तर नक्की सांगेल की, आणि काही काही जण तर असे आहेत की ते फक्त पाण्यावर उपवास करतात, कोणी कोणी लिक्विड वरती उपवास करतात, दूध, ज्यूस वगैरे वरती उपवास करतात. तर मी एक सांगेल की निर्जळी उपवास करा, तुमची जर तब्येत साथ देत असेल, तब्येत मजबूत असेल तर तुम्ही निर्जळी उपवास देखील करू शकतात. पण मी एक सांगेल की त्याने ऍसिडिटी पण वाढू शकते, कारण की दिवसभर पोटात काही नसतं त्याच्यामुळे. आणि आपणास तर माहिती आहे की आता जेमतेम आता सुरुवात झाली आहे की आपल्याला थोडंफार उष्णता जाणवती आहे, दिवसभर ऊन वाटत आहे आणि रात्री थोडाफार थंडावा जाणवतो आहे. त्यामुळे आता महाशिवरात्र एकदा आली की आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात उष्णता जाणवणार आहे आणि ऊन सुद्धा लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे झेपतं शरीराला ते यथाशक्ती करा. देव तुम्हाला म्हणत नाही की बाबा तू निरंकार उपवास ठेव आणि काहीच खाऊ नको आणि फक्त माझ्याजवळ बस आणि माझी सेवा, स्तोत्र, मंत्र पठण कर, असं नाही. तुमच्या तब्येत सांभाळून तुम्हाला सर्व गोष्टी करायच्या आहेत. कुठलाही देव म्हणत नाही की तू तुझ्या शरीराला, स्वतःच्या शरीराला त्रास दे, इजा कर आणि माझंच फक्त नाव घे, अशी कुठलीच देवता म्हणत नाही. त्याच्यामुळे तुमच्या तब्येतीला जे सूट होतं, जे सहन होतं त्याच पद्धतीने तुम्ही उपवास करा, ते चालेल, काही हरकत नाही.
काही लोक असे पण आहेत ज्यांना उपवास सहन होत नाही, काही लोक असे पण आहेत ज्यांना भूक सहन होत नाही, किंवा काही लोक असे पण आहेत की ज्यांना गोळ्या औषधं चालू आहेत किंवा वीकनेस आहे, त्यांना ते म्हणजे उपवास करणं शक्यच नाही आहे, गोळ्या औषधं चालू आहेत, तर त्यांना उपवास जरी त्यांनी नाही केला, फक्त त्यांची आपल्या महादेवांची रुद्राभिषेक असेल, सेवा, मंत्र, स्तोत्र पठण जरी त्या दिवशी केलं मनोभावे श्रद्धेने तरी सुद्धा चालणार आहे. आपली तब्येत व्यवस्थित असेल तरच आपण सर्व गोष्टी काही चांगल्या करू शकणार आहोत. स्वामींची सेवा असेल, इतर देवी देवतांची सेवा आपण मनोभावे श्रद्धेने करू शकणार आहोत. नाहीतर पोटात काहीच नाही आहे, आपण निर्जळी उपवास धरला आहे आणि आपलं न सेवेत लक्ष लागतंय कारण की भूक लागली आहे, पोटातून ओढतंय सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे सहन होत असेल तरच करा. आणि तो निर्जळी उपवास करत असताना तुमचं मन सुद्धा शांत पाहिजे, एकाग्र पाहिजे, चिडचिड नाही झाली पाहिजे दिवसभरामध्ये उपवास करताय म्हणून. त्याच्यामुळे सर्व गोष्टी विचार करूनच आपल्याला निर्जळी उपवास करायचा आहे. तुम्हाला सांगितलं तुम्ही निर्जळी उपवास देखील करू शकता आणि तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो आपल्याला पारणं म्हणून. दुसरा उपवास म्हणजेच आपला आहे तो फलाहार आणि दूध उपवास. आता हा जो उपवास आहे तुम्ही 3 टाइम दिवसभरामध्ये फलाहार आणि दूध आणि फराळाचे पदार्थ खाऊ शकता. आता ज्यांना भूक सहन होत नाही ते 3 टाइम दिवसभरामध्ये खातात. मग त्याच्यामध्ये आता काय खाऊ शकता तुम्ही, तुम्ही रताळी आहे, राजगिऱ्याचे लाडू आहे, साबुदाण्याची खिचडी आहे, सोबत बटाटा, तुम्ही बटाटा शेंगदाणा वगैरे असतो तो पण तुम्ही खाऊ शकता. सोबत ज्यूस आहे, दूध आहे, लस्सी, ताक, नारळाचं पाणी वगैरे सगळं काही तुम्ही ह्या गोष्टी खाऊ शकता. आता फळांमध्ये सर्व प्रकार तुम्ही फळाचे खाऊ शकता. नंतर साबुदाण्याची खीर वगैरे आहे ते पण तुम्ही खाऊ शकता या दिवशी. पण आता मी एक सांगेल की तुम्हाला या सर्व गोष्टी तुम्हाला खायच्या आहेत, सोबत नारळ पाणी वगैरे पण घ्यायचं आहे. हे झालं आपला 3 टाइमचा आपला फलहार दूध उपवास, हा पण तुम्ही करू शकता. सगळेजण हाच उपवास करतात कारण की खूप लोकांना भूक सहन होत नाही. आणि आता सांगू इच्छिते तुम्हाला तिसरा उपवास, तो म्हणजे दिवसभरामध्ये एकच टाइम खाण्याचा, म्हणजेच काय एकच टाइम फलाहार आणि दूध खायचं. फलाहार मग त्याच्यामध्ये तुम्हाला आता जे पदार्थ सांगितले ते फक्त दिवसभरामध्ये एकदाच खायचं आणि नंतर दिवसभर काही खायचं नाही. अशा पद्धतीने खूप जण उपवास करतात. कारण की कसं असतं, आपण आपल्या म्हणजे त्या इष्टदेवतांच्या स्मरणार्थ ज्या सेवा करतो आहे त्या एकाग्रतेने मनोभावे श्रद्धेने करणं खूप जास्त महत्वाचं आहे. आणि त्या सेवा करत असताना आपल्याला कुठलाही शारीरिक त्रास होणार नाही किंवा आपलं लक्ष विचलित होणार नाही याची काळजी घ्यायची असते. म्हणून या 3 पैकी जो उपवास तुम्हाला सहन होईल, शक्य होईल, यथाशक्ती तो उपवास करा. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि भाव ठेवा. आता आपल्याला तुम्हाला या गोष्टी मी सांगितल्या की या गोष्टी खायच्या आहेत, आता कुठल्या गोष्टी खायच्या नाही आहेत ते तुम्हाला सांगते. आता सगळ्यात महत्वाचं दिवसभर उपवास असणार आहे तर सगळ्यात महत्वाचं आपल्याला जास्त तळलेलं, जास्त तिखट आणि जड पदार्थ उपवासाचे खायचे नाही आहेत. साबुदाणा सुद्धा जास्त खायचा नाही, तो पण खूप जड असतो. हलकं तुम्हाला आता खूप जण <clears throat> काय करतात, ड्रायफ्रुट्स वगैरे, दूध, फलहार, लस्सी, ताक, दही जे थंडावा देतो शरीराला त्या गोष्टी खातात भरपूर जण. तर नारळ पाणी वगैरे आहे, ड्रायफ्रुट्स आहे, तुम्ही ते सुद्धा खाऊ शकता. या दिवशी ड्रायफ्रुट्सचे लाडू वगैरे असेल ते सुद्धा खाऊ शकता, शेंगदाण्याचे लाडू आहे ते पण खाऊ शकता. तर नक्कीच त्याने तुम्हाला एनर्जी मिळेल, ऊर्जा मिळेल. त्या गोष्टी तुम्ही या दिवशी खायच्या आहेत ना की तुम्ही ज्या जड पदार्थ खाल्ल्यामुळे तुम्हाला सुस्ती येईल, तुम्हाला दिवसभर झोप येईल असं करू नका आणि ऍसिडिटी पण वाढेल असं करू नका. जड तळलेले जास्त पदार्थ खाऊ नका. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता उन्हाळा हळूहळू थोडाफार जाणवायला सुरुवात झालेली आहे आणि आता दिवस मोठा आणि रात्र छोटी होत जाणार आहे, त्याच्यामुळे आपली तब्येत सांभाळून तर शरीराला त्रास होणार नाही याची काळजी घेऊनच आपल्याला उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. आता भरपूर जण तर ज्यूसवर, डाएटवर जास्त म्हणजे लक्ष देतात. एक टाइम तुम्ही खिचडी खाल्ली तर ठीक आहे, पण दुसऱ्या टायमिंगला तुम्ही फलाहार, ड्रायफ्रुट्स असं वगैरे तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर ते म्हणजेच काय, या दिवशी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं घरामध्ये व्यसन, मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. घरातले प्रत्येक व्यक्ती हा उपवास धरेल या दिवशी असं नाही आहे. काही जण असे पण असतात जे देव मानत नाहीत किंवा काहीच करत नाहीत आणि उपवास वगैरे धरत नाहीत. मग त्या व्यक्तींनी तरी या दिवशी मी खरं सांगेन, भले ठीक आहे तुम्ही देव मानत नाही, महाशिवरात्रीचा उपवास देखील तुम्ही करत नसाल, पण घरामध्ये त्या दिवशी तरी चुकूनही व्यसन, मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. रविवार आहे आणि सोबतच घरातल्या इतर व्यक्तींनी उपवास धरलेला असतो, त्याच्यामुळे त्या व्यक्तीसाठी तरी, त्यांच्या श्रद्धेसाठी तरी आपण नक्कीच घरामध्ये शांत आणि सात्विक आहारच या दिवशी घ्यायचा आहे. आणि सोबतच आपल्याला या दिवस म्हणजे दिवसभरामध्ये आपण जे काय कोणी कोणी साबुदाण्याचे वडे करेल, कोणी साबुदाण्याची खिचडी करेल किंवा इतर काही पदार्थ करतील, तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला साधं मीठ वापरायचं नाही आहे. आता आपण साधं मीठ जे आपण भाजी टाकतो रोज ते वापरायचं नाही. उपवासाचे पदार्थ करत असताना किंवा खात असताना करून त्याच्यामध्ये सेंधव मीठच आपल्याला वापरायचं आहे. अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वपूर्ण, आपण खिचडी असेल किंवा जे काही आपण पदार्थ तळणार आहोत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला सोयाबीनचं तेल किंवा इतर तेल वापरायचं नाही. फक्त आणि फक्त शेंगदाण्याचं तेल तुम्ही त्याच्यामध्ये वापरा किंवा तुम्ही तुपामध्ये जर प्युअर तुपामध्ये जरी तुम्ही खिचडी वगैरे जर केलं तरी सुद्धा चालणार आहे. आणि तळायचं असेल काही तुम्हाला तर नक्कीच तुम्ही ते शेंगदाणे तेलामध्येच तळा, इतर कुठलेही तेल या दिवशी वापरू नका, कारण की शेंगदाण्याचं तेल चालतं उपवासाला आणि तुपामध्ये केलं तर अतिशय उत्तम. तर या गोष्टींची तुम्हाला आवर्जून काळजी घ्यायची आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न जो येतो तो म्हणजेच काय, तर भगर या दिवशी खावी की नाही. तर मंडळींनो, काही जण म्हणतात भगर खाऊ शकता, काही जण म्हणतात भगर खाऊ शकत नाही. आता मी सरळ सरळ सांगेल की तुमची परंपरा तुम्हाला काय सांगते आहे, तुमचे जुने लोक तुम्हाला काय सांगते आहे, तुमच्या, कारण की प्रत्येकांच्या परंपरेमध्ये प्रत्येकांच्या भागामध्ये भगर खात नाही असं नाही आहे. काही भागामध्ये, काही गावांमध्ये काही ठिकाणी भगर खाल्ली जाते, काही ठिकाणी खाल्ली जात नाही. कारण की जे कडक शैवपंथी आहे, जे कडक शैवपंथी पूजा करतात भगवान शंकरांची, ते भगर खात नाही. त्यांच्या घरामध्ये परंपरा असते. ते कडक शैवपंथीय जे लोक आहेत ते म्हणतात की भगर हे एक धान्य आहे, त्यामुळे ते धान्याच्या स्वरूपात त्याला बघतात आणि त्यामुळे आपल्या उपवासा दिवशी कुठल्या प्रकारचं धान्य खायचं नसतं. म्हणून तुम्हाला सांगते की जे कडक शैवपंथीय लोक आहेत, व्यक्ती आहेत, जे भगवान शंकराची मनोभावे श्रद्धेने अतिशय कडक उपवास करतात, नियम पाळतात, ते या दिवशी भगर खात नाही, त्यांच्याकडे ती परंपरा असते. आता काही जण म्हणतात की भगर खाऊ शकता, तर ठीक आहे, तुम्ही भगर खाऊ शकत पण असाल, तुमच्याकडे परंपरा असेल, तुमच्याकडे पद्धत असेल भगर खायची, तर तुम्ही खाऊ शकता, काही हरकत नाही. आणि कसं आहे, खाऊ नये की खावे ह्याच्यातच आपला सगळा काही घोळ होत चाललेला आहे. त्याच्यामुळे आपला आणि मनामध्ये अपराधी भाव राहतो, निर्माण होतो की बाबा भगर खावी की नाही खावी, दोन टाइम साबुदाणा कोणाला जमत नाही, त्याच्यामुळे एक टाइम तरी भगर हलकं वाटतं खायला, आमटी भगर वगैरे. तर नक्कीच मी सांगेल, तुमच्याकडे जर पद्धत परंपरा असेल तर तुम्ही भगर खाऊ शकता, आणि जर नसेल तुमच्याकडे तुम्ही खाऊ नका. सरळ सरळ मी तुम्हाला सांगते आहे, कारण की आपली पद्धत आपली परंपरा काय सांगते आहे, आपली वर्षानुवर्षाची परंपरा आहे त्याच्यानुसार जुने लोक आपले काय सांगतात ते तुम्ही त्याच्याकडे जास्त लक्ष द्या. काही लोकांना भगर ही धान्य वाटते, त्याच्यामुळे ते वर्ज्य करतात उपवासाच्या दिवशी. इतर उपवासाला ते खातात, पण भगवान शंकरांच्या उपवासाला ते भगर खात नाहीत. हा एक मोठा मुद्दा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व गोष्टी कळाल्या असेल की आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास कशा पद्धतीने करायचा आहे. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जर कुठल्या प्रकारचा समजा शारीरिक त्रास असेल किंवा आपल्याला गोळ्या औषधं चालू आहेत किंवा ज्या आता गरोदर महिला आहेत तर त्यांनी आणि आजारी व्यक्तींनी नक्कीच मी सांगेल, तुम्ही उपवास या दिवशी नाही केला तरी चालेल, फक्त नामस्मरण करा, त्यांची सेवा करा, रुद्राभिषेक करा, मनोभावे श्रद्धेने करा, तरी सुद्धा चालणार आहे. आपल्या तब्येत आणि गरोदर महिलांनी आपल्या पोटात वाढणारा जो जीव आहे याची काळजी घेऊनच आपल्या सर्व गोष्टी करायच्या असतात. तर नक्कीच आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamartha.